नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे वाड्यातील बाई. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कोल्हापूरच्या बाजूला एक जुना वाडा होता, पाटणकरांचा वाडा. त्या वाड्याच्या कथा सगळ्या गावात प्रसिद्ध होत्या. लोक म्हणायचे की तिथं रात्री जर कोणी गेलं तर ते परत येत नाही. पण तरीही काही जण कुतूहलाने तिथे जायचे आणि परतलेले लोक कायमचे गप्प राहायचे. सुमारे शंभर वर्षांपूर्वीचा वाडा. पायऱ्या गंजलेल्या, भिंतींवर काळी बुरशी आणि खिडक्यांच्या फटीतून येणारा वाऱ्याचा सुसाट आवाज. पण त्या आवाजाबद्दल एक गुपित होतं. लोक म्हणायचे तिथं एक बाई राहते, ती दिसते ते पांढऱ्या साडीमध्ये, लांब केस विस्कटलेले आणि चेहऱ्यावर कधीच डोळे नसतात, फक्त काळ्या पोकळ्या असतात. तर राज हा एक तरुण यूट्यूबर होता. भूतांच्या गोष्टींवर व्हिडिओ बनवायचा. त्याने मित्रांसोबत ठरवलं पाटणकर वाड्यात एक रात्र घालवायची. त्यांनी कॅमेरे, टॉर्च, बॅटरी घेतल्या आणि रात्री अकरा वाजता वाड्याच्या फाटकात शिरले. फाटक आतून बंद केलं आणि सगळीकडे काळोख पसरला. वाड्याच्या हॉलमध्ये एक मोठं चित्र होतं, एका बाईचं पोर्ट्रेट. चेहऱ्यावर फार जुन्या काळातील गजरा, नाकात नथ, पण डोळ्यांच्या जागी काळपट डाग. राज थोडा अस्वस्थ झाला, पण काहीच बोलला नाही. अचानक हॉलमध्ये थंडगार वारा आला. टॉर्चची ज्योत थरथरू लागली. कुठेतरी वरच्या मजल्यांवरून पायऱ्यांचा आवाज येऊ लागला. राजने कॅमेरा वर वळवला. पायऱ्यांवरून एक पांढरी आकृती दिसत होती. केस विस्कटलेले आणि खालपर्यंत लोंबत होते. चेहऱ्यावर डोळे नव्हते, फक्त काळ्या पोकळ्या होत्या. ती बाई बोलत होती, तुम्ही माझा वाडा उद्ध्वस्त करताय. मला झोपायचं होतं, पण तुम्ही माझी झोप मोड करताय. तिचा आवाज गोठवणारा आणि गूढ होता. राज भीतीने मागे सरकला, पण मागच्या दारात कुणीतरी कडी लावली होती. बाहेर जाण्याचा मार्गही बंद झाला होता. ती बाई पुढे सरकली. तिचे पाय जमिनीवर नव्हते, फक्त हवेत तरंगणारी एक आकृती होती.
राजने धैर्य करून विचारलं, तू कोण आहेस? तशी ती हसली. तो आवाज कानातून थेट मेंदूत घुसला. मी या वाड्याची मालकीण आहे. माझ्या नवऱ्याने मला इथं बंद केलं आणि जिवंतचपणी मी या खोलीत मरून गेले. आता जो कोणी या वाड्यात येईल त्याला माझ्यासोबत राहावं लागेल, कायमचं. अचानक राजच्या मित्रांचा आवाज गायब झाला. कॅमेऱ्यातून दिसलं, त्याचे मित्र एक एक करून काळ्या सावल्यांमध्ये ओढले जात होते. राज जोरात किंचाळला, पण आवाज बाहेर गेलाच नाही, कारण त्या वाड्यात त्याचा आवाज ऐकणारा कुणीच नव्हतं. शेवटचा क्षण फक्त कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला. राजच्या चेहऱ्यावर भीतीचं वादळ होतं आणि मागून ती बाई हळूहळू येताना दिसली. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना वाड्याच्या दरवाजावर कॅमेरा मिळाला. त्यातलं शेवटची फ्रेम लोकांनी पाहिली. एका पांढऱ्या साडीतील बाई, जिचे डोळे नव्हते आणि तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य होतं. त्या बाईने एक एक करून सगळ्यांना मारलं होतं. हे पाहिल्यानंतर तेथील गावकऱ्यांनी तो वाडा कायमचा बंद करून टाकला आणि त्या वाड्याकडे कुणालाही जाण्यास बंदी घातली. तुम्हाला ही लघुभयकथा कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळेल.